हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळ्यांना? आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता उद्या आषाढी एकादशी आहे, त्यासाठी आपण इकडे साबुदाणे भिजवून घेणार आहोत आणि खूप छान असे मोकळे मोकळे होणार आहेत. तर ते मोकळे होण्यासाठी काय करायचं याची तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे. चांगलं तीन ते चार पाण्याने आपण साबुदाणे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर पाणी काढून घ्यायचं त्याचं आणि अगदी थोडंसंच पाणी आपल्याला त्यामध्ये राहू द्यायचं, म्हणजे साबुदाणा बुडेल एवढंच, एक इंचवर पाणी आपल्याला त्यात राहू द्यायचं नाही आहे. अगदी साबुदाणा बिडे बुडेल एवढंच पाणी आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बघा अगदी भिजूनच मोकळा मोकळा निघतो तो. खूप जास्त पाणी ठेवलं की तो भिजतो, असा गचगच होत असतो आणि त्यामुळे मग खिचडी आपली खराब होते. तर या ठिकाणी आता साबुदाणा भिजून गेला आहे, त्यामध्ये दाण्याचं कूट घालायचं आहे. शक्यतो दाण्याचा कूट खूप बारीक करावा, जाडसर कूट असला की तरी साबुदाणा एकमेकांना चिकटतो आणि वरून पाण्याचा वगैरे हात अजिबात लावायचा नाही आहे. आपण जेव्हा त्याला वाफवून घेणार आहे त्यावेळेस छान असा मोकळा मोकळा साबुदाणा आपला होणार आहे. तर इकडे आता मी मिरची आणि जिऱ्याची फोडणी दिली आहे साजूक तुपामध्ये, तुम्ही तेलात पण करू शकता. त्यानंतर बटाटा घातलेला आहे आणि मीठ असं मी आधी शिजवून घेणार आहे बटाटा थोडासा, कारण तो बारीक स्लाइस करून घातलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला साबुदाणा घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायची. आपली उपवासाची खिचडी रेडी झालेली आहे. काहींना जिरे आवडतं, काहींना आवडत नाही किंवा उपवासाला चालत नाही असं बऱ्याच ठिकाणी बोललं जातं, पण मी जिरेसुद्धा घालत असते. तर या ठिकाणी आता आपली मोकळी मोकळी अशी खिचडी मस्त रेडी झालेली आहे आणि इकडे आता आपलं ताट पण रेडी झाले. त्यानंतर मी साबुदाणे वडे पण करणार होती, पण मिस्टरांना नको होते, ते बोलले मला नको आहे तेलकट, त्यामुळे मग मुलांसाठी करणार होते फक्त. तिकडे दही, उपवासाचा चिवडा आणि आपली ही खिचडी साबुदाण्याची तर रेडी झालेली आहे. एका बाजूला मी खजूर पण ठेवले होते दोन ते तीन. त्यानंतर इकडे आता थोडा मी साबुदाणा काढून ठेवलेला होता आणि त्यामध्ये लाल तिखट घातले, जिरे घातले, त्यानंतर दाण्याचं कूट घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालणार आहेत आणि शिजवलेला उकळलेला बटाटा मी त्यामध्ये घालणार आहे. बटाटा चांगला चुरून घ्यायचा आहे आपल्याला त्यामध्ये. तर या ठिकाणी मी आता तीन ते चार बटाटे घातले होते, मध्यम आकाराचे, खूप जास्त मोठे नव्हते, तर बरोबर त्यामध्ये मावतं आणि आपल्याला बाकी काही पाणी वगैरे लावायची गरज नसते, त्यातच आपल्याला स्मॅश करून घ्यायचं राहतं. चांगलं एकजीव केला आणि त्याचा उंडा तयार करून घेतला आणि वडे तयार करून घेतले. तर आता या ठिकाणी बाकीचे वडे मी एअर फ्रायरमध्ये करणार आहे. तर त्याला वरून आपल्याला फक्त तेल लावून घ्यायचं आहे याच्याने आणि दोघं बाजूने लावून घ्यायचं आपल्याला. आता या सग वरून सगळ्या बाजूला व्यवस्थित लावून घेते आणि एअर फ्रायरमध्ये टा ठेवते. त्यानंतर खालची जी साईड आहे त्याला पण आपण ठेवल्यानंतर वरून ब्रशच्या साहाय्याने लावून घेणार आहेत तेल. खूप असे ऑ ऑइली होत नाही, काही नाही, डीप फ्राय करायची गरज नाही आपल्याला. तर इकडे आता म्हटलं एअर फ्रायरमध्ये आपण करूया. आणि बाकीचे वडे मी तळून घेतले होते, कारण लाडूबाईला माझ्या तळलेले खायचे होते, म्हणजे डीप फ्राय केलेले, आणि राजला जरा खोकला होता म्हणून मग त्याच्यासाठी मी एअर फ्रायरमध्ये बाकीचे वडे करून घेतले. तर या ठिकाणी आता ठेवून दिलेले आहेत आपण, जेवढे मावतील तेवढे. त्यानंतर इकडे लावलेलं आहे एकशे साठ डिग्रीवर लावलेले आहे सतरा मिनटं आणि आता झाले का बघूया आपण.
तर या ठिकाणी बघा झालेले आहेत. मी मध्यंतरी एकदा त्याला उलटवले होते, म्हणजे एक साईड झाल्यानंतर दुसरी साईड पुन्हा आपल्याला लावायची असते. तर या ठिकाणी बघा बघू शकता मस्त असे झालेले आहे. खूप असा ब्राऊन कलर येत नाही एअरफ्रायरमध्ये, पण होतात छान. तर दोघंकडून मस्त भाजले गेलेत, अगदी कमी ऑइलमध्ये, अगदी अर्धा चमचा ऑइलमध्ये झालेले आहेत. त्यानंतर आता सगळं आटोपून झालं आहे, फराळ करून झालेलं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे बाहेर, म्हणजेच तिकडेच जिकडे आपलं काम चालू आहे आणि त्या ठिकाणी बघायला जायचं आहे की काय झालेलं आहे की नाही, काय चाललं आहे कामाचं. तर इकडे आलो आणि इकडे लॉक होतं. तर आज काही कामाला कोणी आलेलं नाही आहे आणि सगळा इकडे राडाच असतो. तर मी च म्हणजे वॉचमॅनकडनं चावी घेतली आणि बघितलं तिकडे की काय झालेलं वगैरे आहे की नाही, पण आज सुट्टीच असल्यामुळे काही नव्हतं झालेलं. इकडे पण आली मागच्या रूममध्ये बघितलं, तिकडेही काही नव्हतं झालेलं. तर म्हटलं चला आजचा दिवस असाच वाया जाणार आहे, आता उद्याच येणार म्हटलं हे लोकं कामाला. तर इकडे बघा खूप असा पसारा झालेला आहे आणि तो खूप आता आवरायला नंतर वैताग येणार आहे, खूप <laughs> राडा झालेला आहे. आणि इकडे सगळ्यांनी अशा गोण्या भरून ठेवलेल्या आहेत, पसारा केलेला आहे. तर म्हटलं आता जेव्हा थोडं रिलॅक्स झाले, थोडं शांत उभी राहिले बाल्कनीत, खूप छान अशी हवा येत होती. तर फ्रेंड्स तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.